बनावट नोटा चलनात आणून व्यावसायिकांना गंडवणाऱ्या तीन महिलांना अकोले तालुक्यातील कोतुळच्या ग्रामस्थांनी पोलिसांच्या स्वाधीन केलंय. किराणा दुकान, फळ विक्रेते, मेडिकल आदी ठिकाणी हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा देऊन या महिला व्यावसायिकांना लुटत होत्या. एका मेडिकलवाल्याकडून पन्नास रुपयांची औषधं घेऊन हजार रुपयांची नोट दिली. मात्र एका व्यापाऱ्याला ती नोट देत असताना मेडिकल मालकाच्या नोट खोटी असल्याचं लक्षात आलं. याबाबत पोलीस ठाण्यात कळवलं असता पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हते. घटनेची माहिती पसरताच ग्रामस्थांनी एकच गर्दी केली. होमगार्ड प्रकाश साळवे, लक्ष्मण गीते, दादासाहेब गीते यांच्यासह ग्रामस्थांनी महिलांचा शोध घेतला. त्यानंतर महिलांना पोलीस चौकीत आणण्यात आलं.
अकोला तालुक्यातील कोतुळगाव येथे आज दुपारी साधारण साडेतीन ते तीन वाजताच्या दरम्यान एक चार महिला आणि एक त्यांच्याबरोबर इसम होता, हे पाच जण कोतुळमध्ये दाखल झाले आणि यांनी पाच जणांनी जागजागी प्रत्येक हॉटेल असेल, स्टोर रूम असेल, मेडिकल असेल तिथे जाऊन एक दहा वीस तीस चाळीस रुपयाची खरेदी करायची व पाचशेची आणि हजाराची नोट द्यायची. आणि हे बराच टाईम चालले, ही घटना बराच टाईम चालू होती. त्यानंतर जरा एक मेडिकलवाल्याच्या लक्षात आलं की ही नोट डुप्लिकेट आहे, हजाराची नोट दिली आणि ती डुप्लिकेट लक्ष लक्षात आल्यानंतर तिने पळून जाण्याचा त्या बाईने प्रयत्न केला, परंतु बोला गावांच्या व ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या तरुण मुलांच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर या सगळ्या मुलांनी ग्रामस्थांनी त्यांना पकडण्यात यश आलं. परंतु तिथून एक महिला आणि एक त्यांच्याबरोबर असलेला पुरुष हा पळून जाण्यात यशस्वी ठरला. परंतु मग आम्ही त्यानंतर यांना पकडल्यानंतर अकोला पोलीस स्टेशनला साधारण आम्ही फोन केला. फोन केल्यानंतर अकोला पोलीस स्टेशनचे पोलीस बेंद्रे साहेब हे तिथे घटनास्थळी आले व त्यांनी त्या महिलांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आता अकोल्याला आलो, आम्ही त्यांच्याबरोबर अकोल्याला आलो आणि आता सध्या ती फिर्याद घेण्याचं काम चालू आहे.
साधारण त्यांच्याकडे किती पैसे होते?
साधारण त्यांच्याकडं तीस ते पस्तीस हजार रुपये बनावट नोटा होत्या, हजाराच्या आणि पाचशेच्या नोटा होत्या सगळ्या. एक
याच्यामध्ये त्यांनी अंदाजे किती जणांना फसवलं असेल?
याच्यामध्ये त्यांनी अंदाजे सात जणांना फसवलं होतं. म्हणजे सुरुवातच केली होती कोतुळ गावातून, पेठेतून सुरुवात केली होती. पण सुरुवात केल्यानंतर काही दत्तू मेडिकल या ठिकाणी गेल्यानंतर त्या मेडिकलच्या लक्षात आल्यामुळं मग बालंबाल सगळं गावच वाचवलं आणि ह्या निमित्ताने कुठंतरी एक ह्या संदर्भात मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे.
पोलीस अधिकारी उपस्थित नसल्यानं ग्रामस्थांनी महिलांना आपल्याच ताब्यात ठेवलं. तब्बल दोन तासानंतर पोलीस उपनिरीक्षक नितीन बेंद्रे कार्यालयात आल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी फेटा बांधून आणि नारळ देत गांधीगिरी केली. अनेक ठिकाणी या महिलांनी बनावट नोटा चलनात आणल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या टोळीमध्ये लहान मुलांचा समावेश असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर या टोळीमागे मोठं रॅकेट असल्याच्याही चर्चेला उधाण आलंय. या तीनही महिलांकडे एक मोबाईल खरेदी केलेलं साहित्य आढळून आलंय. त्यावरून पोलिसांना मोठे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता व्यक्त होतीये. गणेश आवारी, सी चोवीस तास, अकोले.